नमस्कार सेवक मित्रांनो, मंडळांतर्गत प्रत्येक त्यागी सेवकाला हा सेवक माहिती पत्रक भरायचा आहे आणि सेवकांच्या सोयीकरिता आणि मंडळाच्या सोयीकरिता सुद्धा मंडळाने सेवक माहिती पत्रक ऑनलाइन भरण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. म्हणून शक्यतोवर ऑनलाईनच फॉर्म भरा असे मार्गदर्शन मंडळाचे सचिव किरणजी राऊत साहेब यांनी सेवक संमेलन वडद या ठिकाणी केलं आहे. पण सेवक माहिती पत्रक ऑनलाइन भरण्यात सेवकांना बऱ्याच अडचणी जात आहेत आणि त्याच अडचणीचे समाधान आपण या व्हिडिओमध्ये करण्याचे प्रयत्न करत आहोत. बऱ्याच लोकांना वाटते की हा फॉर्म कम्प्युटरवरच भरावा लागतो, पण असा नाही आहे. आपण आपल्या मोबाईलवर सुद्धा हा फॉर्म भरू शकतो. आपण डायरेक्ट डायरेक्ट फॉर्म भरताना येणाऱ्या अडचणीवर चर्चा करू. तर सेवकांनी फॉर्म भरण्यासाठी मंडळाने जाहीर केलेल्या parmatmaek.org.in या वेबसाईटवर जावावे. त्या ठिकाणी असा पेज खुलेल. त्या ठिकाणी फॉर्म भरण्यात तुम्हाला खास अशी अडचण जात नसेल तरी पण महत्त्वाची सूचना सांगतो की हा छोटासा लाल कलरचा स्टार तुम्हाला दिसत असेल म्हणजे त्या ठिकाणी माहिती भरणे आवश्यक आहे आणि ज्या ठिकाणी स्टार नसेल तिथे माहिती नाही भरली तरी चालेल, जसे लिपन नंबर वगैरे. हा सर्व फॉर्म तुम्हाला भरता येते, फोटोसुद्धा अपलोड करता येते, तरी पण फॉर्म सबमिट होत नाही आहे आणि असा लिहून येत आहे की content too large, the post data is too large. तर असा का बरं होत आहे आणि याचा उपाय काय? तर आपण मोबाईलने जी फोटो खिचतो ती MBमध्ये सेव्ह होते आणि MBमध्ये त्या फोटोला अपलोड केल्यावर हा असा मेसेज येते. तर आपल्याला त्या फोटोला KBमध्ये कन्वर्ट करून अपलोड करावा लागेल, तेव्हाच फॉर्म सबमिट होईल. त्या अगोदर सर्वांच्या मनात हा प्रश्न असेल की आधार कार्डची एकाच साईडची फोटो अपलोड केला तर चालेल का, की दोन्ही साईडची फोटो अपलोड करावी लागेल? तर हा प्रश्न विचारण्याकरिता मी मंडळाच्या ह्या पत्रावर दिलेल्या नंबरवर कॉल केला तर ते सेवकदादा म्हणतात की एकाच साईडची फोटो चालेल. नंतर दुसऱ्या नंबरवर कॉल केला तर दुसरे दादा म्हणतात की दोनही साईडची फोटो लागेल. पण मला वाटते की एकाच साईडची फोटो टाकली तरी दिक्कत नाही व्हायला पाहिजे, कारण दुसऱ्या साईडवर फक्त ॲड्रेस असते आणि ॲड्रेस आपण फॉर्मवर भरत असतो. तरी पण तुम्हाला जर दोनही साईडचे फोटो अपलोड करायचाच आहे तर मी सांगतो त्या सूचनेला फॉलो करा. प्ले स्टोअरवर जाऊन पिक्सल लॅब या नावाची ॲप्लिकेशन डाउनलोड करा. ॲप डाउनलोड झाल्यानंतर ती ओपन करा. नंतर खालतं असे डब्बे दिसत असतील, त्यामधून पांढरा डब्बा सिलेक्ट करा. साईडला दिलेल्या प्लसच्या आयकॉनवर क्लिक करा आणि फ्रॉम गॅलरी या ऑप्शनवर क्लिक करा आणि आधार कार्डच्या समोरच्या बाजूवाली फोटोवर क्लिक करा आणि तिला या पद्धतीने क्रॉप करा आणि राईटच्या ऑप्शनवर क्लिक करा आणि त्याच पद्धतीने आधार कार्डच्या मागच्या बाजूची फोटो घ्या आणि या पद्धतीने ठेवा. नंतर प्लसच्या बाजूच्या ऑप्शनवर क्लिक करून इमेज सेव्ह करा. आता इमेज सेव्ह झाली तरी पण ही इमेज MBमध्येच आहे, हिला KBमध्ये कन्वर्ट करावी लागेल. त्यासाठी गुगलवर जावा आणि image convert in low KB असा सर्च करा आणि पहिल्याच वेबसाईटवर क्लिक करा. तुमच्यासमोर असा पेज येईल. नंतर सिलेक्ट इमेजवर क्लिक करा. नंतर आपली इमेज सिलेक्ट करा आणि रिड्यूस साईजवर क्लिक करा.
आता इमेज केबीमध्ये कन्वर्ट झाली. नंतर डाउनलोडवर क्लिक करा. इमेज डाउनलोड झाली. नंतर delete your images from server now वर क्लिक करा, म्हणजे तुमचा डाटा वेबसाईटजवळ राहणार नाही. आणि नंतर परिवाराच्या सर्व सदस्यांच्या आधार कार्डच्या फोटो केबीमध्ये कन्वर्ट करून आपल्या parmatmaek.org.in या वेबसाईटवर या. आपला व्यवस्थित फॉर्म भरा आणि या ठिकाणी केबीमध्ये केलेली फोटो अपलोड करा आणि पूर्ण फॉर्म भरून झाल्यानंतरच सबमिटवर क्लिक करा. तुमचा फॉर्म सबमिट झाल्यानंतर असा मेसेज येईल ज्यात सेवक रजिस्ट्रेशन सबमिटेड सक्सेसफुली असा लिहिला राहील. प्रत्येकाने व्यवस्थित फॉर्म भरा. हा व्हिडिओ गरजू सेवकांपर्यंत पोहोचवा. सर्वांना माझा नमस्कार.
आपण आपलं मंडळ डिजिटलायझेशन कडे वळवत चाललेलं आहे. आपला प्रोग्रामिंग जो आहे तो कंप्लीट होत आला आहे आणि त्याच्यासाठी मंडळाला तुमची साथ पाहिजे. जर तुम्ही साथ दिली तर लवकर कार्य होईल. आपण जो फॉर्म भरायचा आहे तो फॉर्म भरत असताना जर कोणती अडचण आली तर ती फोन करून त्या ठिकाणी दिलेल्या नंबरवर फोन करायचा आणि विचारायचं. परंतु ऑनलाइन फॉर्म भरा, कारण तुम्ही जर ऑनलाइन फॉर्म भरला तर आमचं काम हलकं होईल. कारण मॅन पॉवर नाही आहे, आपल्या मंडळामध्ये सुद्धा मॅन पॉवर नाही आहे आणि आपल्याला हे कार्य फार कमी वेळेत कंप्लीट करायचं आहे आणि आपल्याला परमात्मा एक सेवक ऍप आणायचा आहे. हे जर करायचं आहे तर त्याच्यासाठी तुमची मदतीची आवश्यकता आहे. जर तुम्ही मदत केली तर आपलं कार्य इझी होईल आणि प्रत्येकाच्या घरी शिक्षित मुलं आहेत, प्रत्येकाच्या घरी शिक्षित मुलं आहेत, त्या प्रत्येकाने तो फॉर्म आपल्या गावच्या आपल्या एरियातल्या सेवकांकडून सेवकांनी भरून द्यायचा आणि भरलेला फॉर्मच सबमिट करायचा ऑनलाईन. नुसतं कागदोपत्री कारवाई करायची नाही, तर तो फॉर्म भरून सबमिट करा. आजच्या प्रसंगी वेळ कमी.